नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सोळा जुलै दोन हजार पंचवीस, वार बुधवार, सकाळचे वाजले साडेआठ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत तर बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिहिलं बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे, आज पण आवक मापतच आहे मित्रांनो. ग्राउंडवरती फक्त दोन ते अडीच लाईन या ट्रॅक्टरच्या आहे आणि दोन शेड पॅक आहे. जवळपास चारशे ते पाचशेमध्ये आजची पण आवक आहे. आवक स्थिर होत चालली मित्रांनो, पण बाजारभावाची परिस्थिती काय आहे ते आपल्याला आज बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे काय बाजारभाव राहतात मित्रांनो. चॅनलला कनेक्ट राहा, शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टर आणि पिकअपचे दोन्ही पण बाजारभावातील काय सरासरी अंदाज निघतो ते तुमच्यापर्यंत येईल. आणि मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा मित्रांनो. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. पहिल्या नागापासून काय बाजारभाव निघताय, सरासरी कांदा बाजारभावात काय बदल झालाय का, तो व्हिडिओनुसार जाणून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल पाच ते सहा मिनिटानंतर. पहिला नग आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये साईज बघू शकता. काय बघायला अठराशे अकरा रुपये, अठराशे अकरा रुपये गेला मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार आठशे अकरा. कुठला आहे आता कांदा, कुठला आहे? मांजरपाड्याचा कांदा आहे. ठीक. बारीक गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची बारीक मध्ये.
तुम्ही गेले
सहाशे एक्कावन्न रुपये, साडेसहाशे. गोल्टी मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये, कलर क्वालिटी बघू शकता गोल्टीचा. मीडियम साईज मध्ये गोल्टी, कलर चांगला आहे गोल्टीला. टोकले साहेब किती गेली?
नऊशे रुपये गेले मावशी.
नऊशे. कुठले काका?
हिंगणवेडा.
हिंगणवेड्याचे. नऊशे रुपये गेली गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले? एक हजार एक्कावन्न. रिजेक्शन मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक हजार एक्कावन्न रुपये. हा पण क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे, थोडा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, मोठा मीडियम मिक्स आहे. काय भाव झाला? चौदाशे तीन रुपये, एक हजार चारशे तीन रुपये. सुके ना? काय भाव गेला हो दादा? तेराशे अकरा रुपये, एक हजार तीनशे अकरा. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मुखेडचा, एक हजार तीनशे अकरा. मुखेडच ना? काय गेली हो दादा गोल्टी? आठशे एक्कावन्न रुपये, साडेआठशे रुपये. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे गोल्टीला. कुठले दादा? आहेरगावची गोल्टी. कुठे साहेब?
बाराशे एक गेला ना.
बाराशे. कुठले काका? वरखेड्याचा कांदा आहे. ठीक आहे, बाराशे एक रुपये, तेराशे एक रुपये. गोल्टी मित्रांनो, गोल्टामध्ये गोल्टा गोल्टी थोडे मिक्स आहे, क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये गोल्टी. काय भाव गेली गोल्टी?
आठशे एकसष्ट.
आठशे एकसष्ट रुपये. कुठले? पिंपळनेरे. ठीक. हा पण मीडियम साईज मध्ये मित्रांनो, गरवा कलर मध्ये, खाकी कलर, ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. काय भाव झाला?
बाराशे एक्क्याण्णव.
बाराशे एक्क्याण्णव. ठीक आहे, बाराशे एक्क्याण्णव रुपये, तेराशेला नऊ रुपये कमी. दैवी तालुका दिंडोरी तालुका. हा पण सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कलर बघू शकता कांद्याचा, साईज बघू शकता, पंचावन्न साठ प्लस साईज आहे. काय भाव गेला? सोळाशे, सोळाशे रुपये गेला मित्रांनो, एक हजार सहाशे रुपये. क्वालिटी डबल पत्तीमध्ये.
कुठला आहे आता कांदा? कुठला आहे? बापखेडा. बियाणं कोणतं आहे याचं? बेलाचं बियाणं आहे. ठीक आहे. सोळाशे किती? एक रुपये. हो दादा, तेराशे साठ रुपये, चौदाशे ना चाळीस कमी गेला. हा पण मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे दादा. चौदाशे पंचवीस रुपये, सव्वा चौदा. गाव कोणतं? सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी जबरदस्त आहे. डबल पत्तीमध्ये साईज कलर बघू शकता कांद्याची. छोट्या ट्रॅक्टर मधला कांदा आहे, डबल पत्ती, डार्क कलर. एकोणावीसशे एकोणसाठ. कुठला आहे काका कांदा? खेडगावचा कांदा. बियाणं कोणतं आहे सर? रेड थ्रीचं आहे. ठीक आहे, रेड थ्रीचं बियाणं आहे मित्रांनो. एकोणावीसशे एकोणसाठ रुपये आत्तापर्यंतचा आजचा हायेस्ट आहे एक हजार एकशे एक हजार नऊशे एकोणसाठ रुपये. काका तेराशे किती? एक. कुठला आहे कांदा? ठीक आहे, तेराशे एक रुपये गेला. जोपूळचा कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता, तेराशे एक रुपये. गोल्टी मित्रांनो, बारीकमध्ये गोल्टी, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, ॲव्हरेज आहे. काय भाव गेली गोल्टी?
सहाशे सव्वीस.
सहाशे सव्वीस रुपये, सव्वा सहाशे रुपये. चिंचखेड ना काका? काय भाव गेले हो?
चौदाशे
चौदाशे एक रुपये, एक हजार साठ, चौदाशे साठ.
चौदाशे साठ.
कुठला आहे कांदा? देवळाचा. ठीक आहे, चौदाशे साठ रुपये. किती टक्के खराब व्हायला लागले कांदे अजून? का नाही अजून एवढे नाही अजून. ठीक, बाराशे नव्वद रुपये झाले मित्रांनो हा कांदा. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. तेराशेला दहा रुपये कमी. खडक माळेगावचा कांदा आहे. काय भाव गेला हो माऊली? पंधरा किती? पूर्ण पंधरा पन
पंधराशे रुपये. सासूरवाडीचं बियाणं आहे. इकडे मला घे त्याच्यामध्ये
पंधराशे रुपये गेला. बोला,
कडक एकदम माल वरखेडा.
कुठलं आहे बियाणं?
सासूरवाडीचं.
सासरवाडीचं बियाणं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे चांगले भाव जाऊ राहील. दोंडा नाही ना यावर्षी?
पाहू ना आता, बोला जावंच लागेल.
नाही तर परत घेऊन या बियाणं यावर्षी का.
हे हजार रुपये.
एक हजार रुपये गोल्टा साईज आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये एक हजार रुपये गेला. ठीक, करंजवन का? तेरा किती आहे?
तेरा एक्क्याण्णव.
तेराशे एक्क्याण्णव रुपये, चौदाशेला नऊ रुपये कमी राहिले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. मुखेड का? किती गेले हो? तेराशे पंचवीस रुपये. सुपर क्वालिटीमध्ये हा पण मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुंभारी. काय भाव गेले माऊली? तेराशे एक्कावन्न रुपये, साडे तेराशे रुपये.
एक्कावन्न.
मीडियम मिक्स कांद्यामध्ये क्वालिटी बघू शकता, साडे तेराशे. रानवड.
रानवड.
ठीक.
कोणी आठ ट्रॉली गेले.
हा ना, काय भाव गेले मग आज? काय भाव गेले? बाराशे पन्नास रुपये गेले. कुठला आहे आता कांदा? चिंचखेडचा कांदा आहे, बाराशे पन्नास रुपये. क्वालिटी बघू शकता. नवीन आहे, नवीन घेतली का ट्रॉली? ठीक आहे, मग आता वसूल होईल ना पण. ठीक, काय भाव गेले?
तेराशे बारा.
तेराशे बारा रुपये ॲव्हरेज मध्ये मित्रांनो, तेराशे बारा रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांदे, तेराशे बारा रुपये. साकोरे काय भाव गेला हो दादा?
पंधराशे.
पंधरा किती? पंधराशे आहे का?
पंधराशे साठ.
ठीक आहे, पंधराशे प्लस जाईल मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. मुखेड. काय हो गेला हो दादा? क्वालिटी चांगली मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, मोठा मीडियम थोडा मिक्स कांद्यामध्ये. किती गेला? चौदाशे ऐंशी. कुठला आहे दादा कांदा? पिंपळगावचा. गेलं रिजेक्शन पाचशे नव्वद, पाचशे नव्वद हो गेलं. सोळाशे अठ्ठावीस रुपये मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, सोळाशे अठ्ठावीस रुपये. नारायण टेंभी. बियाणं कोणतं होतं याचं? जिंदालचं आहे. ठीक. किती गेला भाऊ? पंधरा किती? छप्पन. पंधराशे छप्पन रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे, एक साईज मध्ये कांदा आहे, जांबुडके. पंधराशे छप्पन रुपये. बियाणं कोणतं होतं दादा?
घरगुती.
घरगुती. माऊली किती गेला?
अकराशे नव्याण्णव.
अकरा नव्याण्णव, बाराशे जवळपास ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. जाम बोराळे काका काय भाव गेला हो?
चौदाशे साठ.
चौदाशे साठ रुपये, एक हजार चारशे साठ. क्वालिटी डबल पत्तीमध्ये मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, पन्नास प्लस साईज आहे सगळे. चौदा साठ रुपये. पिकअप मधील कांदा निलाव चालू झाले मित्रांनो. आपण क्वालिटीनुसार आज पहिल्या नगापासून गोल्टीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. आजची काय बाजारभाव निघाली गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सुपर क्वालिटीमध्ये कलर चांगला आहे गोल्टी. काय भाव गेली दादा गोल्टी?
आठशे एक्कावन्न.
आठशे एक्कावन्न. कुठले आता?
आहेरगाव.
आयरगावची गोल्टी. तेराशे सव्वीस रुपये, सव्वा तेरा रुपये झाला ॲव्हरेज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. कुठला आहे दादा कांदा?
तेरा साडे चार.
दरसवाडीचा आहे. ठीक.
एकावन्न.
साडे चौदा आहे का? कुठला आहे दादा कांदा? दोंडगावन वाडीचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. चौदा एक्कावन्न. बियाणं कोणतं होतं याचं?
बियाणं घरगुती.
घरगुती. गोल्टा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टाची, सुपर कलर मध्ये साईज गोल्टाची मीडियम साईज. काय हो गेला? एक हजार एक. कुठला आहे आता गोल्टा? सावरगावचा गोल्टा आहे, एक हजार एक रुपये. क्वालिटी बघू शकता. ठीक. तेराशे नव्वद. ठीक आहे, तेराशे नव्वद रुपये गेला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये डबल पत्ती. बियाणं कोणतं होतं दादा हे? ठीक आहे. काय वाटतं, कमी गेला का बरोबर गेला? कमी गेला.
थोडं मार्केट वाढवायला.
हो गेला दादा चौदाशे पंचवीस रुपये, सव्वा चौदा रुपये गेला.
चौदा पंचवीस.
काय कांद्याची क्वालिटी बघू शकता कांदा सव्वा चौदा. गाव कोणता दादा? का ठीक आहे, सव्वा तेरा. आठशे सव्वीस रुपये गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, आठशे सव्वीस रुपये. कुठली दादा गोल्टी कुठली आपली?
ओझर.
ओझरची का? ठीक. रिजवान भाई काय भाव गेले आज?
तेराशे अकरा.
तेराशे अकरा रुपये गेला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, तेराशे अकरा रुपये, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल. का का तुमचा आहे का? ठीक. किती कमी गेला कालपेक्षा? काल किती गेला होता?
चौदाशे गेला.
ठीक आहे, चौदाशे गेला, आज तेराशे गेला.
गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये गोळा साईज आहे, सगळा पासष्ट सत्तर प्लस साईज आहे कांदा. गोळा माल आहे पिकअप मधला. चौदाशे चौदाशे आहे ना काका? कुठला कांदा आहे? सारोळ्याचा कांदा. ठीक आहे, चौदाशे रुपये. सव्वा पाचशे रुपये ही गोल्टी जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेजमध्ये मीडियम साईजमध्ये गोल्टी कोकणी. कुठली दादा गोल्टी? पंधराशे नव्वद रुपये मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये मीडियम साईज कांदा आहे, डबल पत्ती क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा आपला? बियाणं कोणतं दादा याचं? आंबरचं बियाणं आहे. ठीक आहे, पंधराशे नव्वद ना? हा, तेराशे रुपये मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज मित्रांनो, तेराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा? मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज गुलाबी कलरमध्ये. काय आवाज आला काका? कुठला आहे कांदा? शिरसाण्याचा कांदा आहे, तेराशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. तेराशे साठ, तेराशे साठ रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये डबल पत्तीमध्ये कांदा आहे. गाव कोणतं काका?
कोकण.
हा, कोकण गाव.
कोकणगाव.
काय गेलं रिजेक्शन? काय? पाचशे एक्क्याऐंशी रुपये. ठीक. सातशे नव्वद, सातशे नव्वद, आठशेला दहा रुपये कमी गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठले दादा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये हा आपण कांदा, चोपडा कांदा एकदम.
वाय बी टी गेल्यावर गंगामाई सांगितलाय.
किती? तेरा चौदा, तेराशे चौदा रुपये. एक हजार तीनशे चौदा. हा पण ॲव्हरेज मध्येच मित्रांनो. काय भाव गेले दादा? किती गेला भाव? किती गेला भाव? किती गेला हो भाव? अहो भाव त्याच्यात दाखवा ना. तेराशे चौदा रुपये. ठीक. सय्यद पिंपरी का? सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, क्वालिटी साईज बघू शकता कांद्याची, डबल पत्ती मध्ये, कलर डार्क कलर मध्ये मस्त. काय भाव गेला दादा?
सोळाशे चौदा.
सोळाशे चौदा रुपये. कुठला आहे दादा कांदा? देवपूरचा आहे का? बियाणं कोणतं याचं? प्रशांतचं बियाणं आहे. सोळाशे चौदा रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक. तेराशे अकरा. कुठला आहे दादा कांदा? गावातलाच. ठीक आहे, तेराशे अकरा रुपये. काय भाव गेला हो काका? चौदाशे पंचवीस रुपये. कुठला आहे कांदा? तारुखेडल्याचा कांदा मित्रांनो, चौदाशे पंचवीस रुपये. मीडियम साईज मध्ये डबल पत्तीमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे सर? विशाल. काय भाव गेला हो दादा? काय किती गेला? तेराशे एकतीस रुपये. तेराशे एकतीस, एक हजार तीनशे एकतीस रुपये. क्वालिटी बघू शकता पिकअप मधलाच. गाव कोणता दादा? काय भाव गेला माऊल्या?
चौदा ब्याण्णव.
चौदाशे ब्याण्णव. कुठला आहे कांदा? खेरवाडीचा कांदा आहे, चौदाशे ब्याण्णव रुपये. ठीक आहे. क्वालिटा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. नऊशे साठ रुपये जाईल, एक हजारला चाळीस रुपये कमी, नऊशे साठ क्वालिटा. नऊशे साठ आहे ना काका? कुठले?
मग मला
मखमलाबाद. हे काय भाव गेले?
चौदाशे.
चौदाशे रुपये पूर्ण, चौदाशे रुपये. गाव कोणतं दादा? काय भाव गेले काका? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. तेरा एकसष्ट. कुठला आहे कांदा? नांदूर. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजारभाव आहे ते चालू आहे, पण बऱ्यापैकी एकोणावीसशे रुपयेपर्यंत, साडे एकोणावीसपर्यंत आपल्याला मार्केट बघायला मिळाले. मित्रांनो, काळजी करू नका, थोडं थोडं माल थोडा विकत राहा, पण जास्त करून गर्दी पण करू नका, जेणेकरून आपला जो बाजारभाव आहे तो वाढत राहील आणि येणाऱ्या काळात बाजारभाव थोडेफार वाढतीलच अशी शक्यता आहे मित्रांनो. तर पुढच्या येणाऱ्या काळात पंधरा वीस दिवसात ऑगस्टमध्ये बाजारभाव वाढतील का नाही, आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, तुम्हाला सगळ्या अपडेट बा बांगलादेशच्या अपडेट सगळ्या बघायला मिळतील. तर चॅनलला कनेक्ट राहा, शेतकरी बांधवांना शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.